नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. Aamcha Gao Aamchi Yatra या भागासाठी आज आपण माण तालुक्यातील पांगरी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते सर्व पांगरीकर ग्रामस्थ आहेत आणि यात्रेचं नियोजन करण्यासाठी हे सर्व ग्रामस्थ आज एकत्र आलेले आहेत. मंदिरात आपल्याला हे सर्व चित्र पाहावयास मिळत आहेत. बिरोबा देवाची यात्रा केव्हा आहे, बिरोबा देवाचा इतिहास काय आहे आणि भविष्यात बिरोबा देवाचा विकास परिसर कसा होणार आहे, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण पांगरीकर ग्रामस्थांशी संवाद साधणार आहोत. दहिवडी फलटण रस्त्यावर पांगरी हे गाव आहे आणि याच पांगरी गावातील महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेलं दैवत आहे ते बिरोबा आहे. आपण मंदिर परिसरात आलेलो आहोत. आता आपण मंदिरात प्रवेश केलेला आहे. मंडपाचं काम चालू आहे, आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहेत. मंदिर परिसर आपण पाहतोय. यात्रेस हा परिसर गर्दीने फुलून जात असतो. महाराष्ट्र आणि कर्नाटक अशा विविध भागातून भाविक हजारोच्या संख्येने येत असतात. आता आपल्याला दर्शन झाले ते बिरोबाचं दर्शन झालेलं आहे. दर्शन आपण घेतोय ते बिरोबाचं दर्शन घेत आहे. आपल्याला दर्शन झालंय ते बिरोबाचं दर्शन झालेलं आहे. याच मंदिरात आपल्याला पालखी पाहावयास मिळत आहे. पालखीतील देवांचं पण आपल्याला दर्शन होत आहे. हा पालखी सोहळा या यात्रेच्या निमित्तानं निघत असतो. भंडाऱ्याची उधळण करीत हा पालखी सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि गर्दीने निघत असतो. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मी अजित दडस, माजी सरपंच पांगरी.
बर, एक सांगा, आपलं पांगरी गावचं काय वेगळंपण आहे किंवा काय इतिहास आहे?
पांगरी हे गाव साधारणपणे खूप दिवसापासून म्हणजे या ठिकाणी बिरोबाचं मंदिर एक प्रसिद्ध देवस्थान आहे आणि या देवस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी दडस पुजारी मंडळी या ठिकाणी या देवाची सेवा करतात. त्याच्यावर साधारणपणे प्रत्येकाला त्यांच्या घरानुसार किंवा त्याच्यानुसार पाण्याचं वाटप असते. त्यानुसार ते पाणी देवाला घालतात आणि त्याच्यामधून एक सामूहिकपणा, एकत्रितपणा तयार होऊन पाठीमागच्या 1969 साली देशाचा जे सांस्कृतिक कार्यक्रम असतोय प्रजासत्ताक दिनाचा, त्या कार्यक्रमासाठी सुद्धा या ठिकाणचे गजनृत्य दिल्लीमध्ये या ठिकाणी संचलन झालेलं आहे आणि खूप असं एकीचं आणि एका चांगल्या संस्काराचं गाव म्हणून पांगरीची ओळख या ठिकाणी आहे.
आता एक सांगा, आपल्या गावची यात्रा केव्हा सुरू होती आणि कसं नियोजन करता एवढ्या मोठ्या यात्रेचं?
दरवर्षी सालाबाद प्रमाणे ही यात्रा साधारणपणे दसऱ्याला सतोबाची यात्रा असते, परंतु थोडंसं ह्या वर्षी यात्रेच्या कार्यक्रमात बदल होऊन यावर्षी यात्रा दसऱ्याच्या आदल्या दिवशी सतोबाची होते आणि दसऱ्या दिवशी म्हणजेच २ ऑक्टोबरला यंदा बिरोबा देवाची यात्रा संपन्न होत आहे. आणि ही यात्रा संपन्न होत असताना या यात्रेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात धनगर समाज असेल, इतर समाज असेल, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र या राज्यातून या देवस्थानच्या दर्शनासाठी भाविक फार मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात. आणि त्याचं सगळं नियोजन या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट असेल, ग्रामस्थ असतील किंवा आमचे दडस पुजारी मंडळी असेल, यांच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्यांचं अतिशय चोख आणि व्यवस्थितपणे नियोजन केलं जातं.
बरं, कार्यक्रम कसे आहेत? म्हणजे 2 दिवसाची यात्रा इकडे तुमचं पहिल्या दिवसा?
साधारणपणे यात्रेचा 2 दिवसाचा कार्यक्रम असतो. आदल्या दिवशी घट उठवायचा कार्यक्रम असतो.
बर.
घट उठवायच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी तिथला नैवेद्याचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी रात्रभर ओव्यांचा कार्यक्रम असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता बिरोबा देवाची पालखी या परिसरामध्ये निघते आणि त्याच्यानंतर या परिसरातील असणारे गजनृत्याचे विविध गावचे जे संघ आहेत ते त्यांचे आपले कला दिवसभर सादर करतात. साधारण 5 वाजता हा सगळा कार्यक्रम संपल्यानंतर त्यांचं बक्षीस वितरण किंवा त्यांचे काही मानधन देण्याचा कार्यक्रम होतो. आणि संध्याकाळी परत एक 9, 8, 8:30, 9 दरम्यान भाकणूक होते. अशा पद्धतीनं देवाचा हा कार्यक्रम संपन्न होतो. आणि दुसऱ्या दिवशी जी काय या ठिकाणी या परिसरामध्ये प्लास्टिक असेल, कचरा असेल किंवा इथं जी काय थोडंसं अस्वच्छता झालेली असते ते स्वच्छता मोहीम दुसऱ्या दिवशी सकाळी राबवली जाते.
स्वच्छता मोहीम राबवली जाते.
अशा पद्धतीनं हा 2 दिवसाचा कार्यक्रम. आणि त्याचप्रमाणे थोडंसं यावर्षी किंवा पाठीमागच्या 2-4 वर्षापासून कुस्तीचं पण आयोजन केलं जातं. तो पण एक कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातो.
बरं, कुस्त्या किती तारखेला आहे त्या?
2 तारखेला, 3 तारखेला, 3 तारखेला.
2 तारखेला, 3 तारखेला कुस्त्या. मग पहिलं बक्षीस वगैरे काय कसं काय नियोजन चाललेलं आहे?
नाही, आता त्या अनुषंगाने अजून ते नियोजन चालू आहे.
म्हणजे कुस्त्याचे पण नियोजन आहे तुमचं यात्रेनिमित्त. धन्यवाद. दादा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव सुभाष माणिकराव दडस, पांगरी.
बर, एक सांगा, आपल्या आपल्या देवाची जी आता डॉक्टर साहेबांनी माहिती सांगितलेलं आहे, यात्रेचं नियोजन सगळं सांगितलेलं आहे, आपल्या बिरोबा देवाचं महात्म्य काय आहे?
बिरोबा देवाचं असं महात्म्य आहे की ही देव बिरोबा बिरोबा ही वडगाव पांगरीच्या शिवनंतर त्यानं एक त्याच्या काळात वाटले की आपण कुणाच्या बांधल्यात नाही जायचं, म्हणून देव आले फरिष्टात.
हम्म.
काय गैरान म्हणजे फरिष्ट आले.
हा. बर, हा.
आल्यानंतर तसं कुणाचा हक्क चालू शकत नाही.
बर.
काय म्हणून पांगरी म्हणून ही गावाने आपले त्याला सगळी सेवा केली. पहिले म्हणजे काय गरिबीतनं ह्यातनं सगळ्या गोष्टी म्हणजे गळत गळत गेले आणि मोहरं त्याचं काही म्हणजे मोहरं पारब वाढायचं ते वाढत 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 चाललेलं. आणि हे दडस मंडळी ही की म्हणजे काय आडनाव श्रीराम, पण दडस मंडळी ही बिरोबाचे सतोबाचे, म्हणजे सतोबा ही नाव बिरोबाच असे, पण त्यांनी सेवा केली की दडून, असे दडून केल्यामुळे ही दडस आडनाव पडलेले असे म्हणत आले ते, म्हणजे हा, असे म्हणत आले म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय.
हम्म. हा. हम्म. म्हणजे म्हणजे असं एक सांगितलं जातं.
असं आहे.
म्हणजे दडस नावाचा आता असा इतिहास आहे.
हा, असं आहे.
म्हणजे आपल्या बिरोबा देवाची सेवा दडून केली म्हणून दडस नाव पडलं असं लोक सांगतात.
म्हणून हा ती दडस माहित नाही, ती सांगितलं म्हणून आम्ही बी तुम्हाला सांगित आलेलो आहे. असं आहे काय.
म्हणजे असं आहे की ते
हा, असं एक पूर्वी ना पूर्वी पूर्वी फार आपलं आलं हितवर, आणि हिथून म्हणजे काय ते एक दिल्लीला गेली, ही दिल्लीला ही अगदी पूर्णपणे नाव राहिलं दिल्लीत.
म्हणजे गजनृत्य दिल्लीला गेलं.
हा, दिल्लीला गेली काय ते अजून बी नाव तिचं दिल्लीचं बाहेर खेळायला गेलं तरी दिल्लीचं नाव निघतच.
बरं.
असं आहे की
आता एक सांगा दादा, तुम्ही खरा इतिहास सांगितला देवाचा, पण आपल्या तिथे एक भंडारा मोठा होतो, त्याला काय म्हणतात ते उंबरा.
उमरा उमरा उमरा
उमरा हो.
तर उंबरा ही जी पद्धत आहे ती कसं आहे म्हणजे हा.
उमरा ही उमरा ही असा आहे की माझा पोरगा नोकरीला लागू दे, माझ्या मुलाला मुलगा होऊ दे, असा ही नवस म्हणून आहे.
किती म्हणजे किती अन्नदान होतं ते?
हा, अन्नदान ही 12 मनाचं आहे.
12 महिन्यात त्याला
12 मन ही
12 पोते.
12 पोते
12 मनाचं आपलं ते घालायचं आणि त्यातनं काय शिल्लक राहील, काय राहील, कसं राहील, तशा पद्धतीनं काय सगळ्याला जेवाय घालायचं आणि ती एका दिवसात वाटवायचं, एका दिवसात सगळ्या कार्यक्रम ती संपून बी टाकायचं. असं आहे त्याचं.
पुरणपोळी.
पुरणपोळीचा हा प्रसाद असतो आणि परिसरातील म्हणजे तुमच्या सगळ्या लोकांनी
पुरणपोळी पुरण सगळी सगळी कोणी कोणी सो ठेवायचं नाही, येते तेवढी सगळ्याला.
म्हणजे करायला पण सगळ्यांनी यायचं आणि सगळ्यांना महाप्रसाद आहे असं आहे.
हा, सगळ्याला सगळ्याला अगदी. हा, अगदी असं आहे.
आता
उंबरा म्हणजे उंबरेतल्या घराला उंबरा असतो, त्यातल्या माणसाने कोणी राहायचं नाही.
असं आहे. ती सगळी येते, ती बाया पोरं सगळे
चुलबंद आमंत्रण थोडक्यात.
चुलबंद आमंत्रण.
अगदी अगदी येते ती. असं आहे ते.
म्हणजे उंबऱ्याचा अर्थच आहे की उंबऱ्याच्या आत आहे ते त्या माणसांनी राहायचं नाही, सगळ्यांनी जेवायला यायचं.
हा, अजिबात नाही, अजिबात नाही.
दोन्ही गावचे चाकवाडीचे गडी येतात इथं, दोन्ही गावचा उंबरा मिळून असतो.
हा, असं आहे.
बर, आता एक सांगा, हे झालं तुमचं, हे झालं, पण यात्रा होती आपलं परत एक कुठले उंबऱ्याच कार्यक्रम होतात, पण अजून काही आपल्या मंदिरामध्ये मोठे कार्यक्रम होतात का? म्हणजे हे वगळून दोन.
आता हे गळून कसं आहे की आमचं एक म्हणजे पूर्वी न पूर्वी आले की तांदळा काय दोन्ही गावं एकत्र आल्याशिवाय आमच्या आमच्या तेवढं
हा, बर. हम्म. हा,
समाजापुरतं.
हे समाजापुरतं हे म्हणजे आम्हाला कार्य म्हणजे आमचं पिढ्यानपिढी आलेलंच आहे. तांदळा म्हणून आहे त्याचं नाव.
काय असतं ते? काय?
काय कुठं बकरी कापायची काय असं म्हणजे वरिसरात असं आपण घालतो त्या पद्धतीचं आपलं ते असतं.
हा हा, असतं.
असं आहे.
असा मोठा हा कार्यक्रम, तो एक कार्यक्रम होतो,
असं हे आमच्या देवाचं आहे.
मोठा मोठा कार्यक्रम असतो.
हा, ते एक कार्यक्रम असतो. असं आहे. 12-13 असं म्हणजे ते तांदूळ असं एकत्र आणायचं करायचं, ते आपलं सगळं त्याचा विल्हेवाट लावायचा काय करायचं असं ते.
जे काही कार्यक्रम असेल तर.
हा, असं आहे देवाचं.
दादा तुमचं एक नाव सांगा, नाव सांगा की.
घेणार दडस.
बर, आता तुम्ही हे बिरोबा देवाची यात्रा बघताय बऱ्याच दिवसापासून. पूर्वी कशी यात्रा भरत होती काय? आता जी मोठी यात्रा भरते, पण पूर्वी कशी होत होती? तुम्ही बघितलेली यात्रा?
पूर्वी बी अशी मोठी होती, पण लोकसंख्या कमी असल्यामुळं त्या मानानंच करत होती.
पण आता लोकसंख्या वाढली, सोयी झाल्या तर
वाढल्यामुळं मोठी फरक आहे.
वाढली. धन्यवाद. प्रश्न विचारतो, आता आपला जो मंदिर परिसर विकसित होत आहे, हळूहळू टप्प्याटप्प्याने होत आहे, काय सांगाल या परिसराच्या विकासाबद्दल?
या मंदिराच्या विकासाच्या संदर्भामध्ये गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी काही जुन्या जाणत्या मंडळींनी फार मोठ्या प्रमाणात परिश्रम घेऊन या ठिकाणचा मंदिर परिसराचा विकास करण्यामध्ये साधारणपणे कैलासवासी चंद्रकांत काका दडस असतील किंवा अनेक बुजुर्ग मंडळींनी खूप मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी समाजासाठी प्रशस्त असं मंगल कार्यालय अगदी अल्प दरामध्ये त्यांनी त्या ठिकाणी चांगली सुविधा या ठिकाणी गावासाठी परिसरासाठी निर्माण केलेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर नंतर त्या गेल्या वर्षी या ठिकाणी आमचे महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री आमदार जयकुमार गोरे भाऊ आले होते. त्यांनी या ठिकाणी या परिसराची पाहणी केली आणि पर्यटन विकास आराखड्यातून या ठिकाणी साधारणपणे 60 लाख रुपयाचा सभामंडप या ठिकाणी भाऊंनी दिला. आणि आपण आता बघतच आहात की हा प्रचंड मोठा सभामंडप त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. त्या तरी सुद्धा त्या मंडपामध्ये किंवा त्या शासनाच्या निधीमध्ये काय डागडुजी असेल किंवा काय नक्षीकाम असेल ते थोडंसं सरकारी कामामध्ये होत नाही, म्हणून इथल्या दडस पुजारी मंडळींनी स्वतःची या ठिकाणी लोकवर्गणी जमा करून या ठिकाणी प्रचंड मोठ्या आणि देखण्या स्वरूपाचा सभामंडप या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी सुरू आहे. आणि हे काम अंतिम टप्प्यात आता आलेलं आहे. आणि दुसरा विषय, आता मंदिर परिसरामध्ये जे उजाड माळरान आहे त्या उजाड माळरानावर आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून जवळजवळ 400 झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे. आणि या ठिकाणी या माळावर खड्डे निघत नसताना सुद्धा या ठिकाणी ब्लास्टिंग लावून ते खड्डे काढून त्या ठिकाणी माती भरून ड्रिपच्या साह्यानं वृक्षारोपण करण्याचा एक संकल्प या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी हाती घेतलेला आहे. त्याचंही काम आता सुरू होत आहे. त्याचप्रमाणे नव्यानंच आता भाऊंनी या ठिकाणी मंत्री भाऊ, हा जय भाऊंनी या ठिकाणी बिरोबा देवस्थान हे क वर्गामध्ये समाविष्ट करण्याचं एक फार मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे.
म्हणजे आपले मंत्री भाऊ जया भाऊने, हा,
त्याबद्दल मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचाही धन्यवाद व्यक्त करतो. आणि हे सगळं करत असताना प्रशासनाने बी आम्हाला चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं, एक रेकॉर्डच्या माध्यमातून काय कागदोपत्री मदत केली, हा लागेल ती कागदोपत्री मदत केली, त्यामुळे त्यांचाही आम्ही या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो.
जे काय आपल्याला लागेल ते
आणि अजूनही भव्य स्वरूपामध्ये काम करण्याच्यासाठी, मंदिर परिसराचं काम करण्यासाठी हा परिसर किंवा हे देवस्थान ब वर्गात जाण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ज्यावेळेला आपण ब वर्गामध्ये जाऊ त्यावेळेला कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून उपलब्ध होईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्या कामी आम्ही नामदार जयकुमार गोरे भाऊंना सर्वच आम्ही ग्रामस्थ साकडे घालणार आहोत येणाऱ्या यात्रेच्या निमित्तानं.
मंदिर परिसर आहे आज. म्हणजे ह्या वर्षी भाऊ दर्शन करायला येतील बिरोबाचं, त्यावेळेला तुम्ही हे साकडे घालणार आणि पुढच्या यात्रेच्या वेळेस पर्यंत
बिरोबाचं हे ब वर्गात जाऊन त्या ठिकाणी 5 कोटी निधी कसा मिळेल त्या पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे.
बिरोबा आहेच पाठीमाशी.
100%.
आता एक सांगा, हे सगळे तुम्ही सांगितलं, पण आता जे भाविक आपल्या येत आहेत, महाराष्ट्रातून येतात, महाराष्ट्राच्या बाहेरून येत आहेत, त्यांना काय या यात्रेच्या निमित्तानं आव्हान करू शकता?
नाही, या ठिकाणी यात्रेकरूंना मी एकच आव्हान करेन की आता अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विकासाचा हा रथ चालू आहे, विकासाचा गाडा चालू आहे, तेव्हा सर्वच यात्रेकरूंना असेल भाविकांना मी विनंती करेन की शक्य तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी देणगी स्वरूपात आपण देणगी देऊ, सगळ्या हाताने मदत करून या देवस्थानचा विकास होण्यासाठी तुम्ही सहकार्य करावा अशी मी या माध्यमातून आवाहन करेन.
सगळ्या हाताने मदत, धन्यवाद. एक सांगा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव पुंडलिक भिवा अर्जुन, मी राहणार अर्जुनवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बर, आज या मंदिरात तुम्ही आलाय, काय निमित्त आहे, काय कारण आहे त्या पाठीमागे?
मी आज आमच्या बरोबर बरेच सहकारी आहेत. कोण सांगोला भागातून आले, कोण विजापूर भागातून आले, कोण जत भागातून आलेले आहे, कोण मंगळवेढा भागातून आले, कोण अक्कलकोट साहेब, सोलापूर साहेब, महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागातून इथं आम्ही ज्या दिवशी घटस्थापना होती त्या दिवशी सेवेसाठी येतो देवाची.
बर बर, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून किंवा बर, हा,
सेवा म्हणजे इथं आम्ही फक्त देवाचा परिसर वगैरे स्वच्छ साफसफाई करणे, सकाळी देवाची आरती करणे, संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर अंधार पडल्यानंतर देवाची आरती करणे. आणि आम्ही इथे sevakari आल्यानंतर पूर्ण घटस्थापना होऊन घट विसर्जन होऊन यात्रा संपेपर्यंत आम्ही इथं असतो.
किती म्हणजे पूर्ण किती दिवस असतो तुम्ही? बर, किती लोक आहात तुम्ही आता म्हणजे साधारण
अंदाजे एक 25 ते 30 लोक आहोत.
किती वर्षापासून तुम्ही येत आहे?
मी स्वतः 10 वर्षापासून येतो. अजून काय म्हणजे 10 वर्षापासून आहे, काय आता 2-3 वर्षापासून आलोय. त्यातून आम्हाला इथं आल्यानंतर आम्ही परगावाहून आलेलो असतोय, परंतु आमचं खाण्यापिण्याची सुविधा इथले दादा दडस, अजून इथली ग्रामस्थ मंडळी, अमोल दडस, हे सगळेजण आम्हाला एक रुपया नवा न खर्च करता खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था, आमची अडीअडचणी सगळी दूर करतात.
सगळे करतात, म्हणजे तुमची व्यवस्था सगळे होते. धन्यवाद. संदर्भात आपण थेट पांगरीकरांशी आता संवाद साधलेला आहे. खरं तर सविस्तर पांगरीकर ग्रामस्थ आपल्या माणदेश भूषणशी बोललेले आहेत. तसंच अजित दडस साहेब, डॉक्टर साहेबांनी सुद्धा आव्हान केलेलं आहे खरं तर यात्रा करू ना की ते आव्हान पण फार महत्वाचं आहे. आणि अशी विविध माहिती आज आपल्या माणदेश भूषणशी पांगरीकर बोललेले आहेत. सर्वांना धन्यवाद आणि बिरोबा यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत.